Hello guys, good afternoon and welcome back to a new video, new vlog. आणि अं, दिवाळीचा आपला थर्ड इयरचा व्लॉग आहे, तो पण आता गावाला शूट होणार आहे अचानक, कारण आम्ही आता खारघरला आलो होतो वहिनीला सोडायला. म्हणजे दिवाळी पा हे होते पाडवा, बाबूदादा आणि आम्ही आलेलो पाडव्यासाठी. पाडवा झाला आहे, पण अं, गाडीत असं डिस्कस झालं की आम्ही जाणार आहे आता गावाला आणि कपडे नाही काय नाही, असंच चाललो आहे. आणि बाबूदादा आत्ता गेलाय झुडिओमध्ये, त्याला शॉर्ट्स आणि ते आणायचं आहे. मी पण जाऊ का त्यासोबत?
हा, जा ना.
<laughs> जातो.
मग तेच कर, तेच ब्लॉग कर की बाबा आता मी
चला बाहेर जाऊन भेटू एक मिनिट. ये डन, let's continue. मग अशी तुम्हाला म्हटलं आम्ही झुडिओ झुडिओमध्ये आलेलो, तर गावाला जायचं म्हणून दादाने एक टी शर्ट नॉर्मल आणि एक ट्रॅक घेतली आहे. तर निघालो आम्ही गावाला अचानकमध्ये भयानक ट्रिप, अनप्लॅन ट्रिप आपली नेहमी जशी होते तशी आपल्याला वाटतं तसं यायचं, हे करायचं. हा मावशी गाडी चालवती आहे आणि दादा लगेच बसलं पण.
गावाला गेला.
पाठी बघ मावशी.
बघ, आपण पण गेलो असतो तर मी
हा बॅक.
बाबू टू हंड्रेड नाही का? आणि कलर खूप छान. कितीला घेतली बाबू?
हा चला निघूया आता.
एक हजार नव्वद.
छान आहे रे, मस्त आहे बघा.
निघालो आपण गावाला अचानक मध्ये भयानक. उद्या भाऊबीज आहे आणि दादा आम्ही असंच सकाळी गाडीत बसलो आणि असंच बोलत बोलत चाललो, शाळा इकडे जायचं, पहिलं झालं शाळा इकडे जायचं, मग कॅन्सल झालं, मग गावाला जायचं गावाला जायचं, बसलो जेवलो वगैरे वहिनीची इथे आणि निघाल्यानंतर आता डायरेक्ट गावाला निघालो आहे. तर आपण खारघरला आहे, तर पोचू दोन अडीच तासात गावाला. तर डायरेक्ट गावाला गेल्यावरच भेटू.
माझी काय माझी
फायनली आपण आता कडूसला पोचलोय, पण अंधार झालाय. आता गेल्यावर सगळ्यांचे रिॲक्शन कॅप्चर करू. आता मला वाटत नाही अंधाराचं दिसेल कॅमेऱ्यात, कारण आता गाडीतनंच दिसत नाही काय. अंगणात लाईट आहे म्हणायला, बघू तिकडे गेलं.
मला म्हणायला
आता बघू अंगणात गेल्यावर त्यांच्या रिॲक्शन कॅप्चर करू.
अंगणात.
पाहिजे ना.
अंगणात आहे ना लाईट? लाईट आहे का घरी? पण गेली.
पण अंगणात बसलेत का?
असतील, अंगणातच असणार सगळे.
बघ बाबा, बघ बघ बाबा. लाईट गेली,
लाईटच नाही, मी सांगतो तर लाईट गेली.
लाईट गेली.
हे आहे आहे लाईट आहे का? आहे का? गेली.
Oh my God.
Light बंद करो दादा, लाईट बंद करो, लाईट बंद करो,
आता दिसेल का जरी हुशार. त्यांना कळणार ना पण गाडी कोणती आली ते.
लाईट बंद कर.
हा बस करतो खरं बाबा बंद
अरे एवढं येडपट
कशाला कर, मला दिसत नाही मम्मी पुढचं यार.
बाबू कर ना बा.
What is this?
खाली लावतात.
अरे गाडी आली. कोण आहे रे? कोणाची गाडी आहे काय?
बाबूचे कपडे उघडायचे.
चला पटा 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 पटा. मम्मी उठलं.
अचानक प्लॅन आहे मामा, अचानक प्लॅन आहे हा.
कुणाचीच कपडे नाहीयेत, कुणाच्या
आताच आताच भाऊंनी डायलॉग मारला.
HappyDiwali.
HappyDiwali, HappyDiwali.
डायरेक्ट आलो
आल्याबद्दल धन्यवाद.
काय
चालू होतो घरी.
तरी बाबू तरी बाबू म्हणायचा आधी ना
बरे आले टाइम. ए व्लॉग, माय व्लॉग, माय माय
BHAU STAR.
भाऊ, आताच फर्स्ट तुला म्हणले HappyDiwali.
मामा.
भाऊ, आताच फर्स्ट तुला म्हणले पोरींनी ना तुझ्या
अरे अरे तुमचाच विषय चालला होता.
HappyDiwali.
लग्नासाठी दिवाळी कॅन्सल केली.
हो, रिझन तेच आहे, रिझन तेच होतं.
तेव्हा मी आताच बरं पूर्वी दिवाळी कॅन्सल केली.
अरे आता आमचं चाललं होतं की आता तू कपडे कोणते कोणते घेणार,
कपडे अजिबात नाही आणले मामा, तू गाडी चेक कर, ह्या हाय त्या कपड्यावर आलो.
बाळाची
गाईड्स, मामासोबत आत्ता गावात आलो, केक घेतला मामासाठी. आज राहुल मामाचा birthday. Let's go celebrate our मामू's birthday आणि फटाके फोडूया. HappyDiwali. सगळ्यांचे रिएक्शन कसे वाटले कमेंट करून सांगा. अचानक मध्ये भयानक रिएक्शन. इथे फटाक्याचं दुकान आहे, इकडनंच घेतलेलं का?
इकडनं घेतलं रे.
बघू इथं काय काय फटाके. Let's see guys, तुम्हाला दाखवतो ना आलं. हा केक, हे वडापाव घेतले नाश्त्याला आणि हे फायरवर्क्स, स्काय शॉट्स. आता पाडवा करू घरी जाऊन आणि उद्या भाऊबीज मोठी करू. आता हे फटाके वगैरे घेतले, आता घरी जाऊन केक वगैरे कट करू प्रॉपर आणि भेटू घरी जाऊन. अंधार आहे तसं पण तुम्हाला रस्ता काय दिसणार नाही, घरी जाऊन भेटू.
पुढे जा माहिती, पुढे जा तनू, तू मागे जा.
फोटो नाही काढत आहे ते, व्हिडिओ व्हिडिओ.
मानस ना बाबू, मग गुड गर्ल आपण शांत बसणार हा?
व्हिडिओ, ए बाबा, व्हिडिओ नको काढू. मी खूप अं, काय म्हणतात,
लाईटिंग झगमगाटच करून टाकला बा.
कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट देतो बरं का मी. व्हिडिओ व्हिडिओ नका काढू, तुमचे चॅनल बंद,
ते फक्त वन टाइमर असतात.
अरे मान, तुझी चप्पल बाजूला काढ ना.
तुमचे चॅनल बंद होतील कायमचे.
भाऊ भैया, किती वजन कमी झालं?
होय बाळा,
कसलं कमी?
ते असं फोर फोर थाउजंड आवर्स झालं का नाही अजून?
किती किलो वाढलं? पाच सात किलो वाढलं.
स्लिम झालाय स्लिम.
हो.
मी कन्सिस्टंटच नाही.
काय?
फोर थाउजंड आवर्स व्हायला पाहिजे होतं रे.
माझं सेव्हन्टी एट आहे.
सात किलो कमी करायचं.
राहू दे, राहू दे, चल, राहू दे.
अरे भावेश सुद्धा तो कट कसा करणार यार?
करतो मी, करतो इकडे खाली टाका बस.
तीन दिवस केले
बर्थडे बॉय कोण? इकडे इकडे बर्थडे बॉय, Birthday girl.
हा.
आ, नको दाबू. उद्या ते पण नाही राहायचं का?
आणलं ताट त्यांनी आणलं का? या
पडणार ते.
ते अं, काम उद्या आपण उद्या करू, बिर्याणी करू.
चला, एक काम कर ना, तुमच्यातल्या एखादा इथे सोड आणि मी बसतो त्याच्या जागी, मग बस. मग कोण शेळी धुवायला तयार आहे का कोण बघ.
काका, असं इकडे इकडे तोंड.
अरे त्याला मॅच बॉक्स आहे ना, आणले का?
काका.
वहिनी.
ए बाय, स्पीकर वगैरे नाही लाव ना काय गाणी वगैरे.
फटाका आहे. घाबरती फटाका.
तुझ्या इथं लावणार.
बाय, हा खाली कोणाचा फोन आहे?
त्याच्यात लावायची गाणी.
अरे की
हे अं, तुझं काय तिकीट काढायचं का आता? पण गाणी स्पीकर लावला का कुठे?
केक पडल.
केक नका पाडू रे.
नका पाय लागला ना केकला.
नाही, नाही, हो मागे. ते आहे ते.
टोपी आहे का एक इथं टोपी होती.
पप्पांनी सांगितलं तुला.
बघ बरं टोपी.
आता वय झालं.
बदलला.
झालं आता वय.
पाय गायब झाला का?
हा ना. हे काय?
अरे पुढे पुढे चांगलं होतं.
पावतो काका.
कोण काढते फोटो? फोटोग्राफर कोणी आमचा?
आई इकडे बा आई.
हिला डास चावला का गं तुझी? तू फक्त मी सांगतो तेवढं कर.
फोटो फोटो पाहिजे फोटो.
थांब रे यार, थांब ना.
होणार रे बाई.
फक्त बाकी काहीच करू नको, फक्त याच्यावर बटन दाब, बाकी काहीच दाबू
आज आपल्या बाईचा बर्थडे.
पाडू नको.
हे मंडळी आलेली.
आले मार्केटमध्ये
व्हिडिओ नाही काढत आहे ना?
झालं का तुझं?
मम्मीचा व्हिडिओ चालू आहे का बघतो.
चालू आहे ना.
तुला केक नाही भेटणार.
अरे आमचे फोटो कोण काढते का नाही?
ए गोटे ये.
ये आता तुला प्रॅक्टिस करायची आहे.
हा, तुला प्रॅक्टिस करायला लागणार रे.
फोटो असा व्हिडिओ नाही
अरे असा मोबाईल परत भेटणार नाही तुला, हे पैसे देऊन पण.
नाहीच भेटणार आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. ए रांगोळी बघ बाई आपली तुझ्या फोटोचा.
अगं राहुल लागे.
मम्मीला असं वाटतंय मम्मी
बघू दे.
हे लाव, हे लाव, लाव.
कुठे गेली?
उतरायचं का?
असं नको लावू, तोंडावर येईल ते.
काप काप.
May God bless you.
इकडे आराध्य ये इकडे चल. आराध्य, आराध्य चल, आराध्य इकडे.
कुणी जेवल्याशिवाय जाऊ नये. मंडपाच्या उजव्या हाताला पंगत आहे.
ए, अरे आमचा फोटो काढा.
फोटो काढा. मला अलर्जी आहे.
जेवला?
व्हिडिओ चालू असतो.
जेवला का तू?
इकडे बघ मोनिका, इकडे बघ.
हा, केक वर लक्ष आहे.
Good job.
ठेवू का?
अजून देऊ का? अजून देऊ का थोडंसं?
हा बोला.
हे फोन वाजतोय कोणाचा रे?
वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला.
मस्तपैकी.
ठीक आहे माणूस. काय बोलतो?
अरे डोकं बाजूला कर भाई, तो डोकं कर बाजूला.
मानसनी धरणं अंडी खाल्ली आज. मानसनी धरणं अंडी खाल्ली.
ये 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 लाव.
ती नाही, मी बोलते.
हा हा हा. हा तिला भरू दे. इकडे बघ, इकडे बघ रायका, इकडे बघ.
आम्ही सगळे
रायका इकडे बघ. हे पोरग एक नंबर कामाचं आहे, काही म्हण.
हे गेला.
हे नाना कुठे गेला?
ग्रुप फोटो हे राव, हे केक ने तुझा हात जाऊ दे, थांब. ग्रुप फोटो आया पटकन.
आम्हाला भरतो द्या की.
नको नको प्रसाद नको वेस्ट
भावेश तू नाही.
प्रसाद नको वेस्ट करू.
पटापट उभे राहा. पहिलं मुलांना गुड. भाऊ आणि जा दोघे पण.
त्याला हात लावणार.
जा भाऊ आणि बापू तुम्ही पण जा.
यार.
आराध्या जा.
जा भाऊ तुम्ही पण. बापू जा.
बापू जा.
Good good.
Monika ये.
जा आई, आई जीजी जॉईन व्हा लवकर.
मामी या.
तुम्ही कशाला
काढते का व्हिडिओ काढते काय?
दोन्ही चालू.
दोन्ही चालू आहे.
नंतर बघायला मजा येते.
व्हिडिओ मध्ये पहिली ती व्हिडिओ डिलीट करतो.
डिबेट कर, डिबेट.
मोनिका जा.
झाली तू किती बारीक झाली दिसलं पाहिजे.
मागे गेला तरी चालेल फोटोग्राफर थोडासा.
करेक्ट लोक घेतली सगळी. जीजीला आवाज, जीजी ये रे का तू पण. अरे बाबा जीजी ये लवकर.
ये.
फोटो.
बस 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 झालं.
आले आले थांबा.
शूटिंग चालू आहे अरे, सगळं रेकॉर्ड झालं.
जीजी बरोबर उजेडात गेली.
फोटोग्राफर आहे लग्नाची.
हे मला लग्नासारखंच वाटतंय ते.
साईडने काढा.
सगळे नाही का ते फोटोसाठी.
मम्मी घे ना
सेल्फी घे चल.
हा सेल्फी घे ना, नाही तर इथे ठेव.
तसंच धर ना, तसंच पण असं धरला असतं तरी चाललं. केक कटिंग झालंय आता. आता हा एक फटाका ट्राय करू आणि बघू काय चालू आहे. मला काय सुचत नाही बोलायला. पहिला हा बॉम्ब फुटू आणि मग बघू पुढे काय. काढ असा आडवा मध्ये काढ.
असा.
बोट नाही आलं पाहिजे बोट.
व्हिडिओ चालू आहे ना? तसं नाही, अरे दोन दगडांच्या मध्ये ठेव, नाही तर आडवं फुटल. ये देखो हवेश भाई अभी काका के फटाके लिए.
ओय.
काढला व्हिडिओ. व्हिडिओ मध्ये आलाय.
बापरे, हे कालच झालं, मी म्हणून म्हटलं चक्री पण नका देऊ. ए, ए, त्या- ए, त्याची पॅन्ट बघ, पॅन्ट बघ पुढून भावड्या, त्याची पॅन्ट बघ.
काय डेंजर झालं, इथं हात लावला ना तर दुखतोय आणि एवढं एवढं सूज झालं एवढं. शूट मध्ये मी बोललेलं पण आहे.
हा मग.
त्याचं मी सांगितलं.
गोल्डन लावतो मी.
गाणं
म्हणून मागे बसायचं असतं.
किती जोरात कसं तुला बाजला असं नाही, याला लागलं कसं होईल? मला पोट दुखत आहे, कुठं गेलता? बघ बस का.
माझा रॅकेट फुटला.
सुशी केली का मग पोट दुखत
मला साडेसातला खेडला गाडी सोडायची कारण
तिला कुठं चालवली?
रॅकेट फुटला, रॅकेट फुटला. माझं पण माझी बूट सगळी आहे ना, ती रॅकेट फुटली आणि माझ्या पायाला लागलं. Bye bye.
त्याला म्हणा गाणं म्हण गाणं, तो तिच्या आईला दुपार म्हणून तुम्ही गाणं पाठ केलं. मानस.
मानस बाजूला हो बाळा, व्हिडिओ चालू आहे. मानस, मानस बाजूला. मानस.
मानस बाजूला इथे मागे.
लय मोठा होता.
ए काय म्हणतो तर अग बाई मोठा गोळ झाला का?
भावेश, काउंटडाऊन कर तू मग तसं व्हिडिओ काढायला.
One two three.
एक
वाव वाव,
नाही तर ना वर फुटायचाच नाही, हळूहळू खाली.
भारी.
बापरे, बघ ना ते कुठे गेलं.
अगं ते विजणार खाली इकडे.
खाली.
ए बॅटरी इकडे दे, बॅटरी दे. दिसतंय का? इकडे सगळे बसलेत अंगणात आणि इकडे आता हे लोक लावतायत स्काय शॉट. अरे लावा लवकर, कोण आहे ते दोन जण लवकर.
फिट केला ना त्याला असं दोन मीटर मध्ये.
लाव लाव.
हे फुट हवेत ना.
तिव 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 कुठे?
मोठे आणलेले परवा जास्त.
अरे आम्ही अडीचशे पंचवीस शॉट घेतले, पंचवीस शॉट.
फोटो चांगला नाही
हो.
अरे चल ना,
नॅचरल बोलतात येत नाही.
प्रॅक्टिस कर आता.
हाय.
व्हिडिओ बंद असेल तर मी नाही.
अरे तुझ्या वेळेस आपण कट करू.
नको नको नको, चालू दे, चालू दे. मी काढतो, मी काढतो व्हिडिओ द्या इकडे.
उठणार लोक.
अरे द्या, मी एक कॅमेरामॅन.
हा सगळं मी तुला सांगणार आहे, मी तुला सांगणार आहे. एक नंबर.
अरे
वहिनी.
चिंडवा डम डम चिंडवा डम डम.
आपण ज्याचा होईल ना तो तो पुढे पुढे येणार ना हसायला. हा ओके. हा वहिनी तू बस.
एवढं जवळच नको.
तू बस तू बस.
थांब जरा, बघू काय करतो.
नाही, मी पुढे नाही.
लांब बरा उभा.
अरे वहिनी तू बस ग.
इकडे ना, इकडे इकडे ना, मी काय सांगतो इकडे.
काय सांग?
इकडे तुला पण खेळायचंय, मी काढतो व्हिडिओ.
ना.
तुला पण खेळायचंय. मी काढतो ना, तू पण खेळ जा.
ना मी एक कॅमेरा.
मागे बघायचं नाहीये.
हा, थांब इथे इथे. जरे आपण घे. इथं इथं मी सांगणार आहे बरं का.
अरे जास्त कर ना थोडं, किती सोपं आहे. थांब थांब गागा ताई थांब. अरे जास्त कर ना. अरे
नाही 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 करायला.
परत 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 परत.
हे धर हे धर.
मोय मोय माकल.
हे बरोबर होतं.
नाही.
चला, पुढे जा पुढे जा पुढे.
वाकून हा करेक्ट.
तू इतकं सोपं केलं ना रे.
नाही, पहिला राऊंड ठीक आहे, ओके.
जा पुढं.
झालं का?
किती सोपं आहे.
दोन तीन
पण अभिने ना खूप शॉर्टकट सगळ्यांनी करेक्ट केलं, करेक्ट केलं.
लय सोपं केलं. अरे एवढं सोपं केलं.
पाठी नाही बघायचं.
वहिनी, आजीने त्याचा
नाही पण अरे हे नाही, हे- हे- कमी केलं.
बघ काय दोन्ही हाताने कराय खाली
अय्यो हे वेगळंच काय ऍड केलं.
बघ तिथे हिच्याकडे बघ, हिच्याकडे बघ ना.
आता लईच अवघड दिला असे. बस बस. काय केलंय?
हे नाही.
कसं केलेलं मी विसरलो, मी विसरलो. तू काय केलं होतं?
एवढं नाही, अजून बरंच आहे. बरंच
ते थांब ना, आधी मी काय केलं होतं? आधी मी काय केलं होतं? उलटं ना, परत तू बोलायला काय केलेलं त्यांनी?
नको ऍड.
असं काय केलेलं
ऍड करू शकतो.
पण एवढं नाही त्याला पण
तुला तरी आठवतंय?
मला नाही आठवत आता, मीच विसरलो.
याला लाज वाटते, याला लाज वाटते.
एवढंच आहे.
करणे काय?
वहिनी बघ ती बघ आता वहिनी.
काठीला सगळ्यांनी तू पण ये रे.
मी आहे ना व्हिडिओ व्हिडिओ
नाही, नाही, अरे
अरे जा ना, जा ना.
काढतोय मी, दे.
तू नको, तुम्ही तुम्ही सर्व बाजूला, अर्धे तू सर्व बाजूला. थांब जरा. अजून कोण नाही, तू पण ये.
लावा तिकडनं मग.
आठ एकच आहे, हात नाही धरायचा, हात नाही लावायचा, हात नाही धरायचा. फक्त असं बोट लावायचं, असं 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 बोट लावायचं.
जर का बोर मारलं शेवटी.
हा असं सगळ्यांनी बोल. तू नको माणूस सर्व बाजूला. आम्ही आम्ही असं बोट लावायचं. थांबा जरा, थांबा थांबा.
शामडा मॅन तू
चल तू इकडं. नाही का थांब. तुम्हाला नाही ना थांबा.
ए, नाना, ये.
आठ आठ एकच आहे. ही काठी खाली फरशीवर न्यायची सगळ्यांनी, पण प्रत्येकाने काठीला बोट टेकलेलंच पाहिजे. कुणी बोट गॅप नाही पडून द्यायचा. हा?
पण नंतर सोडायची ना.
खाली ठेवायची.
सोडायची नाही. खाली हा- सगळ्यांची बोट टच असताना सगळ्यांनी हळूहळू खाली नाही घेत जायचंय काठीला, वर यायचंच नाही, खाली फरशीला टेकवायची फक्त.
अरे बेसिकली ही खाली टेकली पाहिजे, तुमचा हात वर चिकटलेला पाहिजे.
तुमचा हात वरती चिकटला म्हणजे इथं पाहिजे असं. हा इथं चिकटलेला पाहिजे आणि काठी फरशीला टेकवायची. हा?
हे सोड ना.
आता मी थांबा जरा. ओम अगडम बगडम छू. खाली न्यायची काठी. हा बोट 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 टच पाहिजे, बोट टच पाहिजे सगळ्यांचं.
मी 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 काउंट करतो.
ए, बोट टच पाहिजे, बोट वर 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 टच पाहिजे, वर बोट वर टच पाहिजे, वर वर वर.
खाली घे ना.
बोट वर टच पाहिजे. अरे, ए, खोटं बोलले.
वरती नाही आम्ही नेते, आम्ही खाली.
होय.
ए, जे आउट झाले तरी
ए बोट टच पाहिजे, वर वर बोट नाही नाही, बोट वर टच पाहिजे.
खाली घ्या सगळ्यांनी खाली.
खाली वाका ना खाली.
अरे बोट वर टच पाहिजे. नाही, बोट वर टच पाहिजे, बोट वर टच पाहिजे, बोट वर टच पाहिजे, बोट वर टच पाहिजे,
खाली.
बोट वर टच पाहिजे. हा, बोट बोट वर टच पाहिजे, बोट वर टच पाहिजे.
नाही नाही
नाही नाही नाही, तर गॅप गॅप पडला, गॅप पडला, गॅप पडला.
पूर्ण आहे माझं, पूर्ण आहे.
माझं पण पूर्ण आहे.
नाही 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 नाही. ए बोट वर टच पाहिजे. एक- एक- एक-
बाई, घे खाली, बाई, घे.
तू पाहिजे.
घे.
बोट वर टच पाहिजे. नाही नाही
घे.
आहे बरोबर.
आहे रे रे काही पण.
नाही नाही नाही.
माझं तर हल्लं पण.
गॅप पडला रे, गॅप पडला, बोटांना गॅप पडला.
अरे आता.
सापडला सापडला मला
नाहीये.
माई माई सापडलाय मला सापडलाय तुम्हाला सापडलाय तू सरपंच.
नेक्स्ट राऊंड काढून आला. अरे तू नाहीच नाही का तू काय?
अरे मी
आराध्य कन्फर्म.
मी सांगतो ना आराध्य.
अरे आराध्याला नका घेऊ. तो तो की- त्याला त्याला मगाच धरून नाही केलंय कोणी.
तू कशाला सांगते?
अरे मी बेसिक सांगतेय.
गावकरी हरले ना.
अरे त्यांना नका घेऊ म्हणते.
आहे ना, एक काम करा, सगळ्यांनी डोळे झाकलेत पूर्ण सिरियसली खेळा बरं का. अरे मी टच करणार आहे पटकन, सर्वांनी सिरियसली पहा. ओके. आणि आहे ना आता एक काम करा बरं का. हा ए, आता करा सगळ्यांनी वरती.
आता एक काम करा.
आता सर्वांनी खाली. हा सगळ्यांनी झोपा परत, सगळ्यांनी झोपा. गाव झोपलं. आता फक्त माफ्यांनी चला, बारा वाजले लुटायला चला. हां हां ब बरोबर आहे माफ. हां आता कोणाला उडवायचं ठरवा माफ्यांनी. ठीक आहे चालतंय. सर्वांनी वरती पहा. माफ्यांनी माफ्यांनी आहे ना तनीला उडवलेलं आहे.
मला वाटलं
माझं मत आहे तनुला उडवलंय म्हणजे या मूळ कोणातलं कोणी असू शकतं. कारण त्यांना माहितीये तनु जास्त शातीर आहे गेम मध्ये.
माझं वोट बाब्याला, माझं वोट बाब्याला, माझं वोट बाब्याला हंड्रेड पर्सेंट बाब्या.
मी चांगलं मॅनिप्युलेट करत होती ना. बाबू दादा.
नाही झालं तर विषय नाही.
माझं वोट भावेशला.
नाही नाही बाबू दादा.
मला उडवा, मला नाही फरक पडत. मला तर मावशीच वाटली.
कोण आहे? कोण आहे?
मला मावशी वाटते.
प्रसाद- प्रसाद वाले किती जण वाटतं?
आधी बाबू दादा.
मावशी आहे.
भावेशला वोटिंग.
ते बघ मावशी हातवर करते, लक्ष दे. मावशी सगळ्यांना हातवर करते. मावशीला उडव.
तुम्ही काय मी मी अगोदर प्रसाद म्हणतो.
भावेशला वोटिंग.
तुला सांगू का?
मावशी मावशी घाबरली.
मला वाटतं
मावशीला वोट आउट, मावशीला वोट आउट करा. मावशी घाबरली.
ऐका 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 ऐका.
मावशी
मावशी
मी जे तळमळून सांगत होती परत तेच होणार आहे. मी नाही माफिया.
बघू ना, आम्हाला बघायचे होते.
ए, नाही, नाही. वहिनी वहिनी
मी सांगते.
दोन बहिणी आहेत, दोन बहिणी.
भावेश, ऐक माझं.
मला नेक्स्ट राऊंड मध्ये काढा.
मला हा chance द्या. भावेश,
मम्मी आणि मावशी दोन्ही बहिणी आहेत, मी सांगतो.
मला हा chance द्या. ह्यापैकी दोघांपैकी हे कर, मग तुला कळेल. नंतर
मला ना एक- एक हंड्रेड पर्सेंट मला बाब्या हंड्रेड पर्सेंट.
नाहीये बाबूदा, मी सांगतो तुला बाबूदा नाहीये. नेक्स्ट राऊंड बाबूदा काढू.
बाब्या.
नाही.
आधी मावशीला पाहिजे.
बाब्या
ऐक, ऐक.
मावशी
दोन राऊंड आहे, दोन राऊंड मध्ये मुलकांना काढू आपण.
अरे मला
नको tension.
ए, उठा रे, उठा. मला तर हाच वाटतो.
मग मी म्हणतो ना भावेशच पहिले.
अरे हो, मी नाहीये, नाहीये.
म्हणजे तो काय करणार, ह्याच्यात काढणार, नंतर मी पण आहे. बाबू आहे.
मी सांगते त्याच्यावर.
नाही.
ए, मी बाबू.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बाबूला
भावेशला काढायचा.
मावशीला काढा, मी सांगतोय मावशीला काढा.
एक मिनिट, बाबूला करण्यासाठी हात वर करा.
मला वाटतं प्रसाद किंवा गोट्या.
नाही, मला वाटतं मम्मी.
मी तर नाही.
अरे बाबा, तू तुझ्यासाठीच करतोय वोट तू. चार. हे तुम्ही नाही का बाबूला?
मला बाबूला, मला माईवर डाऊट.
मावशी
चार चार बाबूल झाले, बाकी आता माईसाठी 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 तीन, बाबूसाठी चार.
मी तुम्हाला अजूनही सांगते, गोट्या आणि बाबू आहे.
नाही नाही, राहुल मामा आहे ना.
आपण कोणासाठी वोट करतो?
मावशीसाठी.
माईसाठी मला डाऊट आहे.
चलो गाईस, गुड नाईट.
चलो guys, good night. We are done with our game today. मामा, व्हिडिओ पाठव ब्लॉगमध्ये टाकायला, आत्ता जो शूट केला तो. हा पाठव. थोडासाच व्हिडिओ शूट झालाय तो माफिया गेमचा, तो तुम्हाला दिसेल. आणि दुसरा पण एक जो ॲक्शनवाला गेम होता तो पण दिसला असेल तुम्हाला शूट करताना. ऑलमोस्ट डन आहे. आता उद्या भाऊबीजेचं प्लॅनिंग आहे, तर उद्याचं बघू काय प्लॅनिंग वेगळं आहे भाऊबीजेचं. सो उद्या भेटू, आता झोपतो. Good night.
Demonetise करायचा channel.
Going.
Unsubscribe to
Subscribe करा त्याचं ना काय.
डिसलाईक.
आता नेक्स्ट ब्लॉग ह्याच्यात लग्नात येणार आहे, त्यामुळं हा कंटिन्यू फ्रेममध्ये असणार आहे.
ब्लर कर, ब्लर नाही तर मी तुला ते ओके टाकीन.
So see you tomorrow, bye.